कलियुगामध्ये जवळ जाण्याचा मार्ग म्हणजे नाम संकीर्तन. बोला बजरंग बली की बोला बजरंग बली की धन्यवाद.
जय, जय. एक आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान माण तालुक्याच्या मातीमध्ये पहिल्यांदा भरत एवढं मोठं मैदान, ही भव्य गॅलरी, नियोजन संयोजन अगदी तगड्या पद्धतीचा.
आणि पापण्या मिटू नका,
दादांची टीम आज धन्यवादास पात्र.
काहीतरी घडणार आहे.
सिकंदर आणि मिर्झा इराणी आमने सामन्यात.
मोहोळचं पोरगा सोलापूरच्या अलीकडनं
या महाराष्ट्राचा डंका वाजवतो उत्तर भारतात जाऊ. या महाराष्ट्राचा सुपुत्र सह्याद्रीचा ढाण्यावा सिकंदर शेख तांबड्या रांगेचा.
आणि आता बघा, आता तर डोक्याला धडकून धडकून तापवलंय त्याला. आता कुस्ती इथनं बघा, पापण्या मिटू नका, मगाची कुस्ती नवई.
मिर्झा नो डिफेन्स अटॅक. कुस्ती करायचे सिकंदर. डोक्याला डोकं लागलेलं आहे. आता डोक्यातल्या विचार चक्र घर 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 फिरायला लागलेले आहेत.
एकेरी पाट घोट्यातनं काढण्याचा प्रयत्न होता.
घोट्यातून सूर मारला होता. सावध असलेल्या सिकंदरनं तो हल्ला झुडपवलेला आहे आणि कुस्ती पुन्हा समोरासमोर चालू झाली.
समज त्या हलगीवाल्याची कुस्ती लावावं, लय पळा लागलंय ती बी.
कुस्ती
बापूसाहेब लोखंडे महाराष्ट्र केसरी या कुस्तीसाठी पंच म्हणून उपस्थित आहे. ढवळगावचा पैलवान, गरीब घराण्यातला, प्रसंगी मेंढर राखत्याला पोरगा हा. आणि भोसले शाळेला आला आणि भारत भीम ज्योतिराम दादा सावर्ड्याचा पट्टा झाला आणि तेथीच त्याचं नशीब उघडलं. ज्योतिराम दादा सावर्ड्याने त्याला रेल्वेमध्ये सर्व्हिसला लावलं आणि तिथंच त्याचं नशीब फळफळलं. आज
फिरत राहायचंय, कॅमेरामन फिरत राहायचंय.
अतिशय तगडा पैलवान. बापू लोखंडाचा मुलगाही चांगला पैलवान आहे, अशा जोडीत आहे आज.
निलेश लोखंडे दोन मी मानवी वाघसे एकमेकासमोर ठाकलेले. पोलादी मनगट मनगटाला भिडली.
निलेश लोखंडाची आत्ता 6 वीक NIS करून आला, 1 इयर NIS साठी निवड झाली.
जयदीप गायकवाड आणि निलेश लोखंडे. शांतता आणि स्तब्धता आलेली आहे. वादळापूर्वीची शांतता. बस
जगज्जेता गामा 10 डिसेंबर 1910 ला हो हिंद केसरी झाला. आपलं जग
नाहीतर आजकाल वाढदिवस म्हणलं की काय ते गौतमी पाटील सबशे कातील, पण इथं नाही, मर्दुमकी आणि पुरुषार्थावरती खर्च करणाऱ्या पैसे दादा.
मच्छी गोता धरलेला आहे, मच्छी गोत्याची पोझिशन धरलेली आहे. उजवा गुडघा खडा केलेला आहे सिकंदर शेखना. उजवाच गुडघा का हो? त्याला शास्त्र आहे. आतली चड्डी कोणीकडली धरल्या त्यानं? डाव्या हाताची. मग उजवा गुडघा खडा. परत मच्छी गोत्याची पोझिशन घेतलेली आहे. ज्याला खरोखर ज्ञान आहे कुस्तीचं त्यालाच कळतंय.
इराणचा पैलवान मिर्झा ही तितकाच तगडा आहे. एक आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान.
आणि बघा, कात्री लावण्याचा प्रयत्न होता सिकंदर शेखचा, तोपर्यंत हा पाय सोडलेला आहे. कात्री डाव फार धोक्याचा असतो. कात्री डाव कोणाकोणाला माहितीही नाही. हात टाकला त्यावेळेस पाय काटला सिकंदर शेखनं.
किल्ली किल्ली तोडून निघाला सिकंदर.
शास्त्रोक्त आहे ते. हात टाकला त्याला माग पाय काटला होता. हात नुसता टाकला आणि पाय काटला नाही तर परत कब्जा मिळतोय वरल्याला. विचार आणि ऍक्शन. कुस्ती एक शास्त्र आहे. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. रेम्या डोक्याचं काय चालत नाही कुस्तीत. चाणाक्ष आणि बुद्धिमान.
दोन्हीही पैलवान एकमेकाचा अंदाज घेण्याचं काम संपलंय आता. हजारो प्रेक्षक आपल्या कुस्तीकडे डोळे लावून बसलेले आहेत. सिकंदर शेख आणि मिर्झा इराण असे तुल्यबळ लढत चालू आहे. मानवी वाघ एकमेकासमोर आहेत. अशक्य दिशा करण्याची ताकद असते मनगट.
गरीब गरीबा घरीच पैलवान झालेले आहे. मोहोळचा पोरगा अतिशय गरीब घराण्यातला. याचा वडील कुस्ती खेळत होता, मी पाहिलेला आहे. माझ्या कुस्ती मैदानात त्याची कुस्ती असायची. या सिकंदर शेखच्या वडिलांची कुस्ती मंगळवेढ्याला सुद्धा बघितली.
असा सिकंदर शेख अतिशय गरीब घराण्यातला पोरगा आज टॉप लेवलला गेलेला आहे. मारुती माने सुद्धा गरीब घराण्यातला, जो 1.5 एकर कोरडवाहू जमीन आणि तिघ जण भाऊ लोकाच्यात कामाला जात होते मारुती माने. मी शंकर पुजारी बोलतोय, सांगायचं कारण आकडी आकडी
सिकंदर आक्रमक झाला.
आणि कब्जा घेतला हो.
हो, कडेची मंडळी जपून
तर 1964चा हिंद केसरी, फार देखणा पैलवान हो. रोज आम्ही ह्या बाजारातच ए बोला, ए ए ए बोला, ए ए बोलणार रे, बाहेर जावा, बाहेर जावा तुम्ही, बाहेर जावा की बोलायला, गप बसा की राव.
साईडला कोणी बोलू नका.
रोज कामाला जाणारा पोरगा मारुती माने, पण देखणा पैलवान फार. मी रोज याच बाजारात असतोय, असंच असतोय. काल दिवडला होतो, रोज असतोय, पण मारुती मान्यासारखा पैलवान बघितला नाही. पायाच्या नखापासून डोकीच्या केसापर्यंत कुणाला बघावा? मारुती मान्याला बघावा. देवानं फुरसतीच्या वेळात घडवलेला पैलवान मारुती माने. खुदा भी आसमां से जब जमी पर देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा. असा पैलवान होता. तन भी सुंदर मन भी सुंदर, तू सुंदरता की मूर्त है, तारीफ करू उसकी जिसने तुम्हें बनाया. जिसने तुम्हें बनाया वो कितना सुंदर होगा. भाऊ माझ्याकडे बघून असं मान हलवायचे, जवळ येऊन बसायचे आणि कोपर मारायची मला, तुला कसं जमतंय रे शंकर? भाऊ इतर वेळा जमत नाही, तुम्ही आत गेला की मला जमतंय म्हणायचं. असा पैलवान कुठेही पाहायला मिळत नाही. कोणासाठी हे वाक्य वापरावं? असा मारुती माने. इंडोनेशियाची राजधानी जाकार्ता इथं फ्री स्टाईल मध्ये सुवर्ण पदक आणि ग्रेको रोमन मध्ये रौप्य पदक, दोन दोन पदकं मिळवली. भारताचा झेंडा जगतावर उंच गेला मारुती मान्यामुळं. एका खेडेगावाचं पोरग, दिल्लीच्या एका चौकाला नाव दिलंय हिंद केसरी मारुती माने. कुठं खेडेगावचं पोरग, कुठं दिल्ली, तिथं नाव दिलंय. आणि 2005 साली मारुती मान्याला ध्यानचंद पुरस्कार जाहीर झाला. जो सर्वोत्कृष्ट कामगिरी करतोय त्याला तो पुरस्कार दिला जातोय. दिल्ली सरकारनं जाहीर केला मारुती मान्याला ध्यानचंद पुरस्कार. दिल्लीच्या तख्तावर तो कार्यक्रम होता. राष्ट्रपती अब्दुल कलाम यांच्या हस्ते अब्दुल कलाम यांच्या हस्ते पुरस्कार होता दिल्लीच्या तख्तावर मारुती मान्याचा. गळ्यात घातलं पदक. पत्रकारांनी विचारलं मारुती मान्याला, भाऊ तुम्हाला कसं वाटतंय हो आता? बोलायला हुशार होते मारुती माने. काय बोलले? मला असंच कवटी मध्ये जावं आणि गल्ली बोळात जरा येडा मारा वाटतोय म्हणजे. मातीची आठवण, ज्या भूमीत जन्मलो, ज्या मातीतलं अन्न खाल्लं, जिथं पाणी पिलो, त्या भूमीचं आठवण दिल्ली तख्तावर आली त्याची. असा होता मारुती माने, आज्ञाधारक पैलवान. समोरून चड्डी पकडलेली आता सिकंदर शेखना.
अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं या मैदानानं.
आणि
अभयसिंह दादा म्हणजे मान तालुक्याचं येणारं भवितव्य आहे.
एका गावात 3 गदा मिळालेल्या आहेत शेख बंधूंनी. महाराष्ट्र केसरीच्या अनोखं उदाहरण आहे. जिल्ह्याला गदा मिळत नाही महाराष्ट्र केसरीची, पण सोलापूरच्या खाली बोरामणी नावाचं गाव आहे.
थांबा.
1980 साली इस्माईल शेख सोलापूर जिल्ह्याला पहिली गदा मिळवली. त्याचाच बंधू अप्पालाल शेख 1992 ला दुसरी गदा मिळवली भावानं. आणि त्यांचाच पुतण्या मुन्नालाल शेख 2002 ला गदा मिळवली. अशा 3 गदा एका घरात आहेत महाराष्ट्र केसरीच्या. जिल्ह्याला गदा मिळत नाही हो. ते गाव काय असल, त्याच्या पूर्वेला बस्सापाचं गाव, तिथेही मी कुस्त्याला गेलतो.
कुस्ती मध्ये थांबवण्याचं कारण म्हणजे असं, मिर्झानं सांगितलं होतं मी आमच्या इकडच्या मैदानी पद्धतीने 20 मिनिटं कुस्ती करणार आहे, म्हणून त्याला 15 मिनिटं झाल्यानंतर सूचना दिली.
बर बर.
आणि त्याच्यावरून असं कळतंय की चालू साली सिकंदरनं कोणतीही कुस्ती 10 मिनिटापेक्षा वर नेलेली नाही. आताची कुस्ती आपण भारताची सर्वात टॉपची कुस्ती घेतली असं मला वाटतं.
आणि हे किमिया अभयसिंह दादाचे आहे. गेली 5-7 वर्ष समाजसेवेला वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व,
आणि घोट्यातून एकेरी पटकावलेला आहे,
करोनाच्या कालखंडामध्ये जनमानसाला आधार दिला आणि या मान तालुक्याला राजकीय वेगळी दिशा देणार एक विचार
कब्जा घेतला मोरनं.
मिर्झा इराणचा पलवांना पकड मजबूत केलेले आहे. आणि दादा बारकाईनं कुस्तीकडे पाहत आहे. अगदी कुठलंही गाव येऊ द्या, पत्रिका द्यायला एक नंबरची कुस्ती हे अभयसिंह दादांची असते. कैलासवासीय दिवंगत लोकनेते पिंटू दादा माजी सभापती यांच्या स्मरणार्थ नेहमी त्या मैदानावर 1-2 नंबरची कुस्ती हे जगताप कुटुंबियांची असते आणि प्रत्येक मैदानाला हजर असणार.
सापाच्या मानेतला जीव गेला तर फणावर करत नाही.
हत्तीच्या मानेतला जीव गेला तर सोंडवर करत नाही.
अशी दूरदृष्टी लाभलेलं
पैलवानाच्या मानेतला जीव गेला तर कुस्ती गेली असं समजावं.
प्रतिभा संपन्न व्यक्तिमत्व म्हणून आज अख्खा माण तालुका अभयसिंह दादाकडे पाहतोय. खऱ्या अर्थानं येणारी माण तालुक्याची राजकीय मांडणी वेगळे असणार आहे. आज ही जनसागराचा महासागर.
परंपरा जपायची असते, संस्कृती जपायची असते या माध्यमातून. हिंदवी स्वराज संस्थापक शिवप्रभूला बळ दिलं, पैलवानांनी दिलं. येसाजी कंक, बाजी पासलकर, संभाजी गावजी कोंडाळकर, अनंत खर्चिल अशी कितीतरी नावं घेता येतील. सगळी पैलवान पोरं होती, त्यांनी सहकार्य केलं शिवाजी महाराजांना आणि मग हिंदवी स्वराज स्थापन झालं.
आज माण तालुक्यातलं ऐतिहासिक मैदान, महाराष्ट्राचं टॉपचं मैदान.
दस्ती ओढून पटाला लागला होता. आता कसं वडला? दस्ती वडला अगोदर आणि मग पटाला लागला. त्या गंगावेसर डबल महाराष्ट्र केसरी झाले गणपत खेडकर आणि त्याच गंगावेसचे दीनानाथांना महाराष्ट्र केसरी झाले आणि 1971 ला हिंद केसरी झाले. गंगावेस तालमीचा इतिहास सांगतो. हो, 1960 ला खडक सिंगला मारलं आणि हिंद केसरी झाले ते. तर 1962 ला इंडोनेशियाची राजधानी जाकार्ता इथं मारुती माने आणि गणपत आंदळकर दोघे गेलते. मारुती माने 2 पदक मिळवले आणि गणपत आंदळकरने 2 पदक मिळवले, ग्रीको रोमन मध्ये आणि फ्री स्टाईल मध्ये. असे गणपतराव आंदळकर अतिशय संयमी व्यक्तिमत्व होत होते.
सिकंदर आणि मिर्झा समोरासमोर आहे. तो इराणचा बी काही कच्चा नाही, फार तुल्यबळ आहे.
दोघांनी एकमेकाच्या चड्ड्या पकडलेल्या आहेत.
ही किमिया अभयसिंह दादा जगताप टीमची. एकदा त्यांच्या टीमसाठी जोरदार टाळ्या तर करा. आज खऱ्या अर्थानं एक इतिहास घडतोय. अनेक तरुण मित्र गेले 8-10 दिवस जगताय. हा लाईटचा जो बसण्यासाठी गॅलरी, भव्य व्यासपीठ, येणाऱ्या मान्यवरांचा सन्मान. आज महाराष्ट्राचं लोकप्रिय तरुण नेतृत्व, महाराष्ट्राच्या राजकारणामधलं उमलतं नेतृत्व रोहित RR Patil आले तासगाववरनं. अभय सिंह दादांचे मित्र मुंबईवरनं आले.
आर आर आबा सुद्धा कुस्तीचे चाहते होते. पुण्याच्या अधिवेशनाला हजर होते आणि तिथं माझ्याकडेच माईक होता. अंजनी गावच्या सुता तुला रामाचे वरदान, अंजनी गाव त्यांचं, अंजनी गावच्या सुता तुला रामाचे वरदान असं म्हणल्यानंतर माझ्याकडे बघितले आणि माईक घेतला आणि म्हणले, कॉमेंट्रीचा बादशाह इथं आलेला आहे, असं माझंही त्यांनी कौतुक केलं. एक वेळ बारामतीच्या कुस्ती मैदानाला होते.
अभयसिंह दादांचे मित्र मुंबईचे उद्योजक गोलोभाई आज मुंबईवरनं आले.
अजित दादाने तिथं चिमटा काढला जरा आराराबाचा. आराराबासारखे दोन घालायला पाहिजे तसे आमचे एक एक पैलवान आहेत म्हणले. आता आराराबाचा चिमटा काढणं म्हणजे गांजणीची कळ काढल्यासारखं. आराराबा म्हणाले, बारामतीकरांना कुस्ती लावून मजा बघायची असते, प्रत्येक क्षेत्रात ते मजाच बघत असतात कुस्ती बघून, असे आराराबा म्हणाले. बोलण्यात अतिशय तरबेज होते.
अण्णा, सिकंदरचा झंझावात माणदेशात थांबवला असं वाटतंय बरं का.
हा
20 मिनिटं झाली कुस्ती चालू आहे.
20 मिनिटं कुस्ती चालू आहे. दोन्हीही पैलवान हार मानायच्या तयारीत नाही आणि लंबे रेस के घोडे आहे.
अभय दादा, मी एक पुस्तक लिहिलंय, भारतीय कुस्ती परंपरा आणि इतिहास. त्याला प्रस्तावना कुणी दिल्या? राष्ट्रीय नेते शरद पवारने. मी त्यांचं बऱ्याच वेळेला ऐकलेलं आहे आणि असायचेच प्रत्येक वेळेला.
पिंपरी चिंचवडला मैदान होते. संयोजकांना सांगितले मी अर्धा तास बसणार, पण मैदान संपूपर्यंत उठली नाही. माझ्या पाठीवर थाप मारून मगच उठली. तिथं नरसिंग यादवला नितीन खुर्दानं मारलं होतं. योगेश दोडके तिथं होते हिंद केसरी.
साठे सरांनी आता सांगितलं मानदेशात सिकंदरचा झंझावात रोखला काय वाटतंय असं, पण खरोखर कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक आहे. टाळ्या करा एकदा कुस्ती जोडणाऱ्यांसाठी. ऋषिकेश भैया जगताप आणि त्यांची सर्व टीम धन्यवाद.
हो, आणि सचिन पुजारी हात वरती करा, हात वरती करा. कुस्ती जोडण्याचं काम या पैलवाननं केलेलं आहे. चंदूरचा पैलवान आहे सचिन पुजारी, गंगा तालीम कोल्हापूरचा पैलवान.
गंगावी टाचणी पडली तर आवाज येईल एवढी शांतता. ही नशा कुस्तीची नशा.
कोणी कुस्ती खेळलं नसेल पण तुमचे वडील, आजोबा, पंजोबा कोण तर खेळलं असलं पाहिजे आणि तेच रक्त तुमच्या धमनीत आहे, म्हणून तुम्ही जागा सोडत नाही. आपली संस्कृती, आपली परंपरा कुस्ती. शिवप्रभूला बळ दिलं याच कुस्तीनं.
अण्णा, या माण तालुक्यात पहिलंच मैदान असं आहे की ती 12 वाजेपर्यंत चालले आणि 3:30 वाजल्यापासून चालू आहे.
हा हो.
एवढं मोठं मैदान आतापर्यंत मानच्या इतिहासात नाही. जवळजवळ 450 कुस्त्या लागल्या बारक्या छोट्या जोडीतल्या. 3 उपमहाराष्ट्र केसरी खेळले, 2 हिंदुत्वाचे बेताज बादशाह सिकंदर शेख, किरण भगत ते खेळतात.
आणि डुबून पाठीवर गेला आणि सिकंदरनं कब्जा घेतला. ए बाकीच्यानी कुठं तर माती टाकू नका डोळ्यात बिळ्यात.
कडेची मंडळी तिथली जपून बसा.
आणि काहीतरी घडणार आहे आता.
आता सिकंदर शेख भात्याचा डाव काढतोय.
शांत मात्यानं लढतोय सिकंदर शेख.
आमचा सुद्धा अंदाज चुकला बर का सचिन, अंदाज चुकला. समोर आकडी लावण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा, एकेरी पट उपसलेला आहे आणि समोरासमोर कुस्ती आलेली आहे.
कुस्ती शौकीनांची कुस्तीची भूक भागलेली आज. मान्य श्री अभय दादा जगताप मित्र परिवार खरोखर धन्यवाद पात्र आहेत सर्व. साठे सर दोघांना सूचना द्या, पंचाचा निर्णय अंतिम असणार आहे.
अभयसिंह दादा जगताप यांचे मित्र गोलूभाई मुंबईवरून आलेले आहेत.
ऐका जरा.
Punjab, this time Shimla, I Shimla go Jammu, I Jammu, please Mirza.
No problem, but you have to finish it in 5 minutes. You 20 minutes? You need more 20 minutes? You have to you.
नेता असावा कसा, कंडका निर्णय घेणारा आणि इंग्रजी उत्तम बोलताय असं नेतृत्व मान तालुका लाभलंय. अभय सिंह दादासाठी टाळ्या तर करा. वा, असा नेता असावा. भारत मधल्या आणि माऊली जमगडेच्या कुस्तीचा निर्णय काय दिला, दोघांना विजय घोषित केला. आणि आता इराणच्या पैलवानाला त्याच्या भाषेत समजावून सांगितलं इंग्रजीमध्ये, कुस्ती करावीच लागेल, कुस्ती सुटणार नाही, नाही जसं आलाय तसं जावं लागेल असं सांगितलं. काय देणं नाही, काय घेणं नाही. आणि तो इराणचा मिर्झा तयार झाला सिकंदर शेख बरोबर पुन्हा दोन हात करण्यासाठी. पुन्हा आमने सामने, वाघाचे बछडे एकमेकावरती तुटून पडायला लागलेले आहे. चौदांडी गर्दान केच, पुन्हा बगल दुपारण्याचा प्रयत्न सिकंदरचा आणि सिकंदरना पकड मजबूत केलेला आहे. पुन्हा खोट्या पटकन उठतोय मिर्झा. टाळ्या तर करा की टाळ्या तर करा. असे जबरदस्त कुस्ती आमने सामने आहे.
कुस्ती जोडणाऱ्या मंडळींचं कौतुक आहे बघा.
सचिन पुजाऱ्याचं कौतुक आहे. उठून उभा राहा सचिन, जरा जरा उठून उभा राहा, विनंती. या सचिन पुजाऱ्यानं कुस्ती जोडलेली आहे.
पिंपरीची गाडी चाललेली आहे.
चंदूरचा पोरगा आहे, गंगाळ तालमीला होता, अशी तुफानी कुस्ती त्यांना जोडून दिलेली आहे.
अण्णा अण्णा कोरोनाच्या कालखंडामध्ये सिकंदर शेखला उत्तर भारतात हे सचिन पुजारी घेऊन गेले. तिथनं 2 जिप्सी, 4 आल्टो, 2 ट्रॅक्टर, 6 बुलेट, 8 गदा आणि 2 म्हशी पंजाबच्या शेतकऱ्यांना दिल्या. असा सिकंदरनं उत्तर भारतात आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला. हिंद केसरी मारुती मानेभाऊ, गणपत अंदळकर आबा, श्रीपद
खंचनाळे
पिंपरीची गाडी चाललेली आहे. पलवान गाडीचे ड्रायव्हर गाडीकडे जावा. श्रीपादी खजनाळे, चंबा मुदना, हरिश्चंद्र बिराजदार मामा, दादू मामा चौगुले, युवराज पाटील या मंडळ लक्ष्मण वडार यांनी उत्तर भारतात आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला. पण उत्तर भारतातली काही वादळ पुन्हा महाराष्ट्र घोंगावली. महाबली सतपाल नावासारखा असेल. त्यानंतर अलीकडे रोहित पटेल आलता इंदूरचा, त्यानंतर किरण भगत, माऊली जमदाडे, चंद्रहार पाटील दादा यांनी उत्तर भारतात धुमाकूळ घातला. आणि त्यानंतर सिकंदर शेख आता पंजाब, हरियाणा, दिल्ली, राजस्थान, जम्मू काश्मीर अशा भागात महाराष्ट्राचं नाव करत चाललाय.
कुस्ती करायचे पैलवान, नसतं माग ढकलायचं नाही, माग सरळ आणि पट्टा लागलेला आहे मिर्झा इराणी. ते जाणलं सिकंदर आणि तो हल्ला धडकला आणि कब्जा घेतला सिकंदरना.
कब्जा घेतला. आता आत घ्या की कुस्ती बापूसाहेब.
आहे असं तोंडात फिरवा आता.
तुम्ही हात लावू नका हो, हो तुम्ही हात लावू नका.
Mirza please, Mirza attention please. Mirza, Mirza listen to me Mirza please come in the ground and start the fight.
दोन्ही पैलवानशी बातचीत करतात अभय सिंह दादा. दोन्ही पैलवानशी बातचीत करतायत. आज ऐतिहासिक मैदान, महाराष्ट्रातलं टॉप. काय निर्णय घेतला?
आणि अतिशय सुंदर कुस्ती झालेली आहे, तुल्यबळ कुस्ती झालेली आहे. दोघांची वाहवा, दोघांच्यासाठी टाळ्या करा.
भारत आणि इराण कुस्ती बराबरीत.
आणि अभयदादा निर्णय घेतात, ही कुस्ती बरोबरीने सोडवण्यात येते. दोघांचा हात वरती करा.
बोलो बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की.
धन्यवाद.
महाराष्ट्राचा टॉपचं कुस्ती मैदान घेऊन फार सुंदर त्याला पार पडल्याबद्दल आयोजक अभय सिंह दादा जगताप, मित्र परिवार, सर्व टीमचं व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यकारिणी माण तालुका, सातारा जिल्हा.